Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
हदगाव तालुक्यातील तामसा येथे आरोग्य सेवेतील निष्ठावंत अधिकारी डॉक्टर रामदास बोंदरवाड यांचा पदोन्नती व बदलीनिमित्त भव्य सत्कार सोहळा पार पडला. आरोग्य विभागाकडून त्यांची वैद्यकीय अधिकारी गट अ म्हणून पदोन्नती होत किनवट तालुक्यातील शिवनी प्राथमिक आरोग्य केंद्रात बदली झाली आहे. तामसा प्राथमिक आरोग्य केंद्रात मंगळवारी आयोजित या कार्यक्रमात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे अध्यक्षस्थानी होते. सहा वर्षांच्या सेवाकाळात कोरोना काळातील उल्लेखनीय कार्य, सामान्य प्रसूती, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, लसीकरण मोहिमा तसेच आयुष वनस्पती उद्यानाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी केलेल्या कार्याबद्दल डॉक्टर बोंदरवाड यांचे उपस्थितांनी भरभरून कौतुक केले. लोकसहभागातून पीएचसीमध्ये मूलभूत सुविधा वाढविणे, स्वच्छता मोहिमा, वृक्षारोपण आणि सामाजिक राष्ट्रीय उपक्रम राबवित तामसा पीएचसीला जिल्ह्यात नावलौकिक मिळवून दिल्याचे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले. निरोप्रसंगी कर्मचारी व मान्यवर भावूक झाले, तर सत्काराला उत्तर देताना डॉक्टर बोंदरवाड यांचेही डोळे पाणावले. Bureau report, G K news, Hadgaon, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.